मी हनुमंत शिंदे, बीड बातम्यामध्ये आपले स्वागत. आज बीड बातम्याची टीम ही पालसिंगण येथील जलजीवन योजनेमधून जी नवीन विहीर झालेली आहे त्या विहिरीकडं आलेली आहे आणि त्या विहिरीजवळ आज आपल्यासोबत काही पालसिंगणचे ग्रामस्थ आहेत. त्यांच्यासोबत आपण या विहिरीचं कुठपर्यंत काम आलेलं आहे आणि जलजीवन योजना ही जवळजवळ मागच्या 2 वर्षापासून चालू झालेली आहे, परंतु त्या योजनेचं आजपर्यंत कुठलंही काम पूर्ण झालेलं पाहायला मिळत नाही आपल्याला. तसं पाहिलं तर गावात सगळे स्थानिक प्रशासन आपल्याला सांगते की विकास झाला, विकास झाला, पण विकास काय झाला आहे हाच एक जनतेसमोर प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो की विकास ज्यावेळेस आपण विचारतो स्थानिक प्रशासनाला काय झाला, तर ते सांगतात की आम्ही सिमेंट ब्लॉक बसवलेले आहेत आणि आम्ही बल्ब बसवलेले आहेत किंवा 4-2 लोकांचे आम्ही घरकुलं दिल्याचं नावं सांगितलं जातं. मग फक्त 4-2 लोकांना घरकुलं दिली आणि फक्त सिमेंट ब्लॉक बसवले किंवा लाईटचे बल्ब बसवले म्हणजे विकास झाला का असा अर्थ होतो का? या वेगवेगळ्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी दोघं जण आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. काय नाव आपलं सर?
अशोक जगताप.
जलजीवन योजनेचं कुठपर्यंत काम आलं आहे, काय सांगाल आपण?
आपल्या योजनेचा जलजीवनची करोड रुपयाची योजना आहे. या योजनेत 70% पैसे गुत्तेदार आणि गावातील भ्रष्ट पुजाऱ्यांच्या संगनमताने त्यांनी करोड रुपये उचललेत. आणि गाव एवढी मोठी योजना असताना सुद्धा अख्ख्या पालसिंगामध्ये प्यायला पाणी नाही लोकांना, एवढी बेकार कंडिशन झाली. एवढी मोठी योजना असताना लोकांचे जर हे हाल असतील, त्या गुत्तेदाराला आमदारांनी 4 महिन्यापूर्वी सांगितलं होतं किंवा 2 दिवसात तुम्ही हे काम करा. त्या आमदाराच्या शब्दाला तो गुत्तेदार काय म्हणला, 2 दिवसात करतो. तर तो आज 4 महिने झालं त्या आमदाराचं ऐकलं नाही, तर सामान्य लोकांचं तर गुत्तेदार काय ऐकणार आहे?
लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला ज्यावेळेस बजरंग सोनवणे हे आपल्या इथं बजरंग सोनवणेच्या प्रचारासाठी संदीप क्षीरसागर आले होते, त्यावेळेसचा विषय तुम्ही सांगताय का?
हा, बरोबर.
त्यावेळेस तर त्यांनी सांगितलं. हां,
लोकसभेच्या वेळेस बी आणि विधानसभेच्या वेळेस पण त्यांनी सांगितलं होतं.
मग काय झालं, आता दखल घेतल्या जात नाही का पुन्हा आणखी?
आमदाराच्या शब्दाची सुद्धा दखल घेतली जात नाही आणि गुत्तेदार सुद्धा तो आमदाराच्या पार्टीचा आहे.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, गुत्तेदार आणि आमदार हा मिळालेली माणसं आहेत का?
नाही नाही, आमदाराच्या ह्याच्यात काय नाही. आमदार तुका गावात येऊन लक्ष देणार आहे का?
बरोबर आहे, नक्कीच. हां,
जे आमदाराचे कार्यकर्ते आहेत तिथं पाळल्याले, त्या कार्यकर्ते आणि तो गुत्तेदार हे लक्षच देत नाहीत.
हो,
हे आमदाराच्या जीवावर उड्या हाणतात. आमदार सारखं सांगतो त्यांना, आमदाराचं सुद्धा ऐकत नाहीत. आमदार साहेब तरी किती दिवस बोलणार?
या जलजीवन योजनेमधून गावामध्ये पाण्याची टाकी पण झालेली, त्या टाकीचं काय झालेलं?
गावात पाण्याची टाकी झाली, त्या पाण्याच्या टाकीचं सगळे ते पाईप, ते साहित्य सगळं इकडे तिकडे पडलेलं आहे, तिथं सगळा कचरा झालाय, त्याला बी कोणी बघत नाही.
जर आता ही विहीर या ठिकाणी बांधून पडलेली आपल्याला पाहायला मिळते, इकडे विहिरीकडे ही ज्यावेळेस आपल्याला ही विहीर आपल्याला पाहायला मिळते, या विहिरीमध्ये कोणाचा वैयक्तिक स्वार्थ आहे का, असं काही सांगाल का? काय सांगाल?
वैयक्तिक स्वार्थाचं काय तसं सांगता यायचं नाही, पण ह्याचं काय झालं, हे मटेरियल तुम्हाला बघता तुम्ही, हे मटेरियल त्यांनी आणू आणू टाकले. विहिरीचं काम आणखीन तसंच बाकी आहे. बिल उचललंय, बोर्ड लावले त्यांनी, फोटो काढून बिल उचलेली आहेत. गावातली पाईपलाईन सगळी मातीत गेली आणि मटेरियल हे तसं पडलं, ती मटेरियल ते बी करीना.
मग त्याला आता पुढे काय तुम्ही आमदारांना बोललात का?
आता ह्याच्या संदर्भात आम्ही आमदाराची भेट घेऊन गाव ग्रामस्थ गावातले जाणार आहेत आणि आमदाराची भेट घेऊन त्याच्यावर काय ते तोडगा काढणार.
अगोदर तुम्ही आमदारांना कॉन्टॅक्ट करावा लागेल या विषयावर, काय सांगाल तुम्ही?
नाही, आमदाराशी कॉन्टॅक्ट करू ना.
किंवा ह्याच्या अगोदर झालेलं आहे का?
नाही, आमदाराशी आम्ही बोललेलो समोरासमोर. आमदारांनी सांगितलं होतं गुत्तेदाराला किंवा तुम्ही 2 दिवसात करून घ्या, तो गुत्तेदार काय मला करून घेतो, पण आता 4 महिने झालं तरी आणखीन काहीच केलं नाही.
या संदर्भात, या जलजीवन संदर्भात आपण आणखीन कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना चर्चा केलेली आहे का?
अधिकाऱ्यांसोबत चर्चा झालेली. आता एवढं लास्टची एक स्टेप आहे, आम्ही आमदार साहेबाकडे जाणार आहे बीडच्या संदीप क्षीरसागरांकडे, त्यांना बोलून काय तो विषय मार्गी लावणार आहे. आणि जर ह्याच्यात भ्रष्टाचार झाला असला तर आमदार साहेबाला आणि पाणी पुरवठा अधिकारी यांच्याशी चर्चा करून आम्ही ह्याच्यात जो भ्रष्टाचार झालाय त्याची चौकशी करण्यासाठी आम्ही बीडमध्ये आंदोलन करणार.
आता सध्या पालसिंगणला तुमच्या पाणी कसं येतं, कशा पद्धतीने पुरवठा होतो, काय सांगा?
बोरचं पाणी, प्रायव्हेट बोर येतं.
मग जर प्रायव्हेट बोर आहे तुमच्याकडं तर प्रायव्हेट बोरचं पाणी तुम्हाला पुरतं का पूर्ण गावाला, किंवा तुमच्या गावाला लोकसंख्या किती आहे?
3500 लोकसंख्या आहे आमच्या गावची आणि त्याच्यामध्ये प्रायव्हेट जे बोर आहेत त्यांच्यातलं ते बोरचं सुद्धा पाणी आता कमी झालं आणि आता गावात ते केबल येईल, केबलमुळे ते प्रायव्हेट बोरचं पाणी बी लोक देणार नाही.
मग आता तुम्ही काही टँकरची वगैरे काही व्यवस्था केलेली आहे का?
आणखीन तर काहीच नाही.
आपल्या पालसिंगांसाठी मी स्वतः पुढं काही वरिष्ठ अधिकाऱ्याकडे मागणी केलेली, त्यावेळेस वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तर मान्यता दिलेलीच आहे, परंतु इथल्या स्थानिक लोकांचं असं काही म्हणणं येतं की आम्ही म्हणजे त्या टँकरवरती आम्ही प्रेशर आणण्याचे लोक प्रयत्न करतात, आम्ही ते टँकर चालू देणार नाही, असं पण ते बोलतात. असं होईल का खरं, काय सांगा?
नाही नाही, असं करणारे लोक आहेत जे पुढारी पुढारी स्वतःला गाव पुढारी जी म्हणतात काही गाव पुढारी तीच करतात. फक्त ह्याच्यातून सामान्य लोकांनी काहीतरी आदर्श घ्यायला पाहिजे किंवा जे लोकांना माहिती कोण अडवित आहे, कोण जनतेचे हाल करतंय, लोकांनी त्यांना धडा शिकवायला पाहिजे.
नक्कीच. आपल्यासोबत आज अशोक जगताप होते, यांनी या जलजीवन विहिरी संदर्भात आपल्याला बरीचशी माहिती दिलेली आणि आणखीन एक दुसरी एक विहीर या योजनेमध्ये सांगितलेली. आपण त्या विहिरीजवळ सुद्धा जाऊन आपण तिथली सुद्धा पाहणी करणार आहोत. त्या विहिरीचं कुठपर्यंत काम आलेलं आहे, या विहिरीचं कुठपर्यंत काम आलेलं आहे आपण पाहिलेलं आहे. ही विहीर किती फुटापर्यंत गेलेली का, कोण काय सांगाल का?
एक अंदाजे 50 फुटाच्या आसपास गेली असेल विहीर.
म्हणजे आता या विहिरीतून गावाला पाणी पुरवण्यायोग्य झालेलं आहे का, काय सांगाल? काम पूर्ण झालंय का?
कामच पूर्ण झालं नाही, ह्याचे फक्त त्यांनी फोटो काढले आणि बिल उचलले.
म्हणजे बिलं उचललेली आहेत?
बिल उचललेले.
मग आता याला जबाबदार कोण, काय सांगाल?
त्याला गुत्तेदार.
फक्त गुत्तेदार.
नक्कीच आपण या गुत्तेदारासंदर्भात आणि आमदार साहेबांना सुद्धा या आपल्या बीड बातम्या टीमच्या माध्यमातून विनंती करू की लवकरात लवकर आपल्या जलजीवन योजनेच्या माध्यमातून पालसिंगण ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याची, वापरण्याच्या पाण्याची आपण व्यवस्था करावी. कारण ज्यावेळेस आम्ही स्वतः पालसिंगणमध्ये फिरत असतो, ज्यावेळेस पाहतो ग्राउंड लेवलला, त्यावेळेस अशी बिकट परिस्थिती पाहायला मिळते की एक अगदी गोरगरीब लोकांचे पाण्यासाठी भयंकर हाल होतात. या ठिकाणी स्थानिक प्रशासनानं, आदरणीय आमदार साहेबांनी सुद्धा या ठिकाणी लक्ष द्यावं. कारण आदरणीय आमदार साहेबांनी मागच्या विधानसभेच्या वेळेला आपल्याला शब्द दिला होता की मी तुमच्या हक्काचा माणूस आहे, तुम्ही मला अर्ध्या रात्री उठून सुद्धा काम सांगा, मी तुमचं काम नक्कीच करेल. परंतु या ठिकाणी आजपर्यंत त्यांनी तक्रारी आमदार साहेबांकडे ग्रामस्थांनी केल्यात किंवा नाही केल्यात याबद्दल मला काही पूर्णपणे कल्पना नसल्यामुळं मी या विषयावर तर बोलणार नाही. परंतु आमदार साहेबांना आणि स्थानिक प्रशासनाला आणि पाणी पुरवठा विभागाला सुद्धा मी या ठिकाणी बीड बातम्याच्या माध्यमातून विनंती करणार आहे की आपण या पाण्याच्या किंवा या जलजीवन योजनेच्या संदर्भात आपण लक्ष द्यावं. कॅमेरामन केशव मोरेसह मी हनुमंत शिंदे, बीड बातम्या, पालसिंगण. धन्यवाद.